राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. सर्व बातम्या आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीयेत. त्यासाठी फक्त तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. तसेच नुकसान भरपाई पीक विम्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट आहे, ती देखील पाहायला मिळेल व जिल्ह्यांची यादी देखील आपल्याकडे आलेली आहे. पहिली सर्वात मोठी बातमी आहे, पीक नुकसानीचे पंचनामे होणार नाहीये तर सरसकट भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात मिळेल. धनंजय मुंडे यांनी स्वतः माहिती दिलेली आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मागील काही दिवसापूर्वी देखील सांगितलेलं आहे, पीक नुकसानीचे पंचनामे न होता आता सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यावरती भरपाई मिळेल अशी माहिती देण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. 3 वर्षांनी खुशखबरच म्हणावं लागेल. तब्बल 200 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. 2.25 लाख शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. आता 200 कोटी रुपयांची पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आल्याचं चित्र दिसून येत आहे. खूप दिवसांपासून शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याबाबत नुकसान भरपाईची पीक विम्याची अपडेट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपण सर्व जिल्ह्याबाबत अपडेट सांगणारच आहोत. पहिलीच मोठी बातमी आहे सोयाबीनच्या दरासंदर्भात. आता 4600 रुपयांचा बाजारभाव सोयाबीनला नांदुरा या ठिकाणी मिळत आहे. सध्या स्थितीला दरामध्ये वाढ होतानाच पाहायला मिळत आहे. 4600 रुपयांपर्यंत सोयाबीनचे बाजारभाव पोहोचलेले आहेत. मागील काही दिवसापूर्वी 4300 ते 400 रुपये होते. पीएम किसान सन्मान निधीबाबत सर्वात मोठी अपडेट. पीएम किसानचे पैसे लटकले, आधार लिंक नसल्यामुळे अशी स्थिती. सध्या स्थितीला शेतकऱ्यांची eKYC अद्यापही प्रलंबित. काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसानचे पैसे आलेले नाहीयेत. पैसे तसेच आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचं कारण म्हणजे आधार लिंक देखील शेतकऱ्यांनी न केल्यामुळे अशी स्थिती आहे. तसेच शेतकऱ्यांनी KYC अद्याप केली नाहीये. शेतकऱ्यांची KYC प्रलंबित असल्यामुळे त्यांच्या खात्यावर रक्कम आली नाही. सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांना अर्थसहाय्यासाठी स्टॅम्प आता पेपरची गरज नाही. सध्या स्थितीला 2023च्या खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत शासनाचा निर्णय झालेला आहे. लवकरच हेक्टरी 5000 रुपयांची मदत शेतकऱ्यांच्या खात्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. 2023च्या खरीप हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते, त्यामुळे सरकारने सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे. केळीला सोन्याचे अखेर दिवस आले. राज्यामध्ये केळीच्या दरामध्ये वाढ. केळी पिकाला सध्या टिकून असलेला दर आणि खानदेशातील केळीचे घटलेले क्षेत्र यामुळे आणखीन देशात वाढ झालेली आहे. मागणीमुळे इंदापूर तालुक्याच्या ऊस पट्ट्यात केळीची लागवड करण्याकडे शेतकऱ्यांच्या वर्गाचा कल आपल्याला पाहायला मिळत आहे. तर केळी उत्पादकांना सोन्याचेच दिवस म्हणावं लागेल, कारण की मोठ्या प्रमाणात भाव मिळत आहे.
आता सर्वात मोठी बातमी आहे. लवकरच छत्रपती संभाजीनगर, सांगली, नगर, जालना, परभणी, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार. त्यातले त्यात नांदेड, हिंगोली, लातूरचा देखील समावेश, विदर्भातील देखील बरेच जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे ते देखील कमेंट करून नक्की कळवा. त्या जिल्ह्यासाठी पीक विम्याची काय अपडेट असेल तर नक्कीच दिली जाईल. सध्या स्थितीला आता हे जिल्हे पात्र आहेत. त्यामध्ये नांदेड, हिंगोली, लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम येण्याची माहिती आपल्याला मिळत आहे. तसेच ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला देखील दिलासा मिळणार आहे. गडचिरोली, अमरावती, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरच्या या जिल्ह्यामध्ये देखील शेतकऱ्यांना मदत मिळेल. यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा या जिल्ह्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये समावेश आपल्याला पाहायला मिळत आहे. सरकारने निर्णय घेतलेला आहे. तब्बल 26 जिल्ह्यांची यादी आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये कोल्हापूर सहित सांगली, छत्रपती संभाजीनगरचा देखील समावेश करून टाकलेला आहे. यामुळे शेतकऱ्यांना आता दिलासा मिळत आहे. अजून काही जिल्ह्याबाबत पुढे अपडेट पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. संत्रा बागायतदारांच्या आर्थिक मदतीसाठी पुढाकार घ्या, देशमुख. संत्रा पट्ट्यात फळबागायतीची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर शासनाने प्रतिबंधात्मक उपाययोजनांसाठी तंत्रज्ञानाचा वापर आता पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना मदतीची देखील गरज असल्याची माहिती देशमुख यांनी दिली आहे. अवकाळी अतिवृष्टीचा मोठ्या प्रमाणात फटका, मात्र आता शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. 54 कोटींची भरपाई लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात. 6.5 खातेदारांना देखील मदत आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात वर्षापासून शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती. आता अवकाळी अतिवृष्टीचा फटका शेतकऱ्यांना बसलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता 54 कोटींची भरपाई मिळणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी पात्र असून 3760 हेक्टरला फटका देखील बसल्याचं चित्र दिसून येत आहे व त्यातले त्यात मदतीचा निधी कर्ज कपात होणार नाहीये अशी देखील माहिती मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागाकडे आता मागील 5 ते 6 दिवसापूर्वी काही ठिकाणी पाऊस झालेला आहे. त्यातले त्यात कमी दाबामुळे 10 दिवसापूर्वी पाऊस झालेला होता. त्यामध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्की कळवू शकता व नाव देखील जिल्ह्याचे सांगा. सध्या स्थितीला अवकाळी व अतिवृष्टीचा फटका बसल्यामुळे 54 कोटींची मदत लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम देखील वाटप झाल्याचं चित्र दिसून येत आहे व शेतकऱ्यांनी कळवले आहे. सर्वात मोठी बातमी आलेली आहे. टोमॅटो तसेच वांगीच्या दराबाबत महत्त्वाची अपडेट आहे. अकलूज या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 1500 रुपयांचा दर भेटत आहे. तसेच टोमॅटोचा कमीत कमी दर 1000 रुपयांपर्यंत आहे. तसेच वांग्याच्या दराबाबत पाहायला गेलं तर अकलूज या बाजार समितीत वांग्याचा दर जास्तीत जास्त 4000 रुपये आहे, तर सरासरी दर हा 3500 तर कमीत कमी 2500 रुपयांपर्यंत भेटत असल्याची माहिती मिळत आहे.
सर्वात मोठी बातमी सर, बीड जिल्हा पूर्ण मदत मिळाली, खूप खूप धन्यवाद. शेतकऱ्यांच्या खात्यात मदत वाटप सुरू आहे. स्वतः शेतकऱ्यांनी कमेंट करून देखील सांगितलेलं आहे. पाहू शकता, शेतकऱ्यांच्या खात्यात मोठ्या प्रमाणात मदत देखील वाटप होत चाललेली आहे. यामध्ये बीड जिल्ह्याचा समावेश मोठ्या प्रमाणात आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आता रक्कम जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. येथे शेतकऱ्यांनी काय कमेंट केलेले आहे ते आता तुम्हाला सांगतो. सर, बीड जिल्हा पूर्ण मदत मिळाली आहे, खूप खूप धन्यवाद, असं शेतकऱ्यांनी कळवले आहे. सर्वात मोठी बातमी, मराठवाड्याच्या विकासासाठी आता 1434 कोटींची तरतूद, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. शेतकरी मित्रांनो, आता सध्या स्थितीला मराठवाड्यासाठी तब्बल निधी पाहायला गेलं तर 1434 कोटी रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहेत. कालबद्ध प्रगती करणे हेच उद्दिष्ट सरकारचे आहे. यासाठी मराठवाड्यात विविध उपक्रम आणि योजना आखल्या जात आहेत. त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी देखील असल्याचं सांगितलेलं आहे. शेती पीक नुकसान भरपाईसाठी आता ई-केवायसी तात्काळ करा, ई-केवायसी करा व लवकरच मदत घ्या. शेती पीक नुकसान भरपाई मदतीसाठी ई-केवायसी प्रशासनाचे आव्हान आहे, कारण की काही तालुक्यामध्ये आता नुकसान भरपाई वाटप होणार आहे. त्यामुळे ई-केवायसी तात्काळ करण्याचे आवाहन देखील करण्यात येत आहे. असे आवाहन प्रशासनाने स्वतः केलेले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ई-केवायसी नक्की करा, जेणेकरून जर मदत वाटपाचा काही निर्णय जर घेतला तर लवकरात लवकर तुमच्या खात्यावरती रक्कम येऊ शकते. त्यासाठी असे आवाहन प्रशासन करत राहत आहे. सोयाबीन खरेदीसाठी 11 केंद्रांचा प्रस्ताव, हमीभाव मिळण्यासाठी प्रक्रिया सुरू. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आता सोयाबीन खरेदीच्या केंद्रासाठी 11 केंद्राचा प्रस्ताव आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच हमीभाव मिळवण्यासाठी प्रक्रिया देखील सुरू आहे. हे जर आता झालेच तर शेतकऱ्यांना दिलासा नक्कीच मिळेल व हमीभाव 4900 रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे व आनंदाची बातमी आहे. आता सर्व अपडेट आता पाहूयात. ही बातमी शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमचा देखील फायदा होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, आता ई पीक पाहणीत जरी तुमचं नाव नसलं तरी तुम्हाला मदत मिळणार आहे. सर्वात मोठा निर्णय झालेला आहे. मदत तुमच्या खात्यावरती दिली जाईल अशी माहिती देण्यात येत आहे. यामध्ये ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांना गतवर्षीच्या कपाशी व सोयाबीनसाठी 2 हेक्टर मर्यादित हेक्टरी 5,000ची मदत दिली जाणार आहे. यामध्ये अनेक शेतकऱ्यांची नावे या मदतीमध्ये नसल्याने शेतकरी वर्गामध्ये निराशा आपल्याला पाहायला मिळत होती. मात्र शेतकऱ्यांची आता निराशा दूर होणार आहे. ई पीक पाहणीत जर तुमचं नाव जरी नसलं तरी तुमच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. थेट बँक खात्यात तुमच्या पैसे देखील येणार आहेत, कारण की ते स्वतः पेपरमध्ये पाहू शकता. आता ई पीक पाहणीत नाव जरी नसलं तरी मदत शासन देणार असल्याची माहिती मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे कोणते पीक आहे, सोयाबीन, कपाशी कोणते असेल तर कमेंट करून नक्की कळवा.
सर्वात मोठी बातमी कांद्याच्या दरासंदर्भात. जास्तीत जास्त 3500 रुपयांचा कांद्याला बाजारभाव मिळत आहे. तसेच कमीत कमी दर 700 रुपये तर आवक 615 क्विंटलपर्यंत आहे. सरासरी दर 1200 रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहेत. कांद्याचा हा दर जालना या बाजार समितीमध्ये मिळत आहे. तसेच पंढरपूरच्या बाजार समितीमध्ये 5000 रुपयांच्या पुढे बाजार समितीत दर गेल्याचं चित्र आहे. त्यातली त्यात जास्तीत जास्त दर सध्या स्थितीला जालन्यात 3500 आहे, म्हणजे कमीच आहे. मात्र पश्चिम महाराष्ट्रातील बऱ्याच बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात दरात वाढ आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे व दिलासा देणारी बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर पावसात 2 ते 3च दिवस उघडीप राहणार आहे. एक दिलासादायक बातमी म्हणावं लागेल. त्यावेळेमध्ये तुमचे सोयाबीन जे आहे ते काढ आले असेल तर नक्की काढून घ्या. पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. धन्यवाद.